टेम्पल हे बिहार शासनाने कायदा केला होता बुद्धी
बौद्धगया टेम्पल ऍक्ट रद्द करण्याची मोर्चातून मागणी. वर्ध्यात बौद्ध अनुयायांचा मोर्चा. Wardha जिल्ह्यातील बौद्ध अनुयायांच्या वतीने बुद्धगया येथील महाबोधी विहार बौद्ध बांधवांच्या ताब्यात द्यावे अशी मागणी लावून धरीत वर्ध्यात बौद्ध अनुयायांनी मोर्चा काढलाय. हा मोर्चा बजाज चौक येथून निघालाय. Wardha शहरातील इतवारा मार्गे हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पोहोचत निदर्शने करण्यात आली. Wardha जिल्ह्यातील ठिकठिकाणावरून आलेले बौद्ध अनुयायी या मोर्चात सहभागी झाले. महाबोधी महाविहार बौद्धगया मुक्ती आंदोलनात या मोर्चातून पाठिंबा देण्यात आला आहे. शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन बौद्धगया टेम्पल ऍक्ट 1949 रद्द करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली.
आज 28 फरवरी रोजी संपूर्ण भारतवर्षामध्ये, भारत देशामध्ये बौद्ध अनुयायाच्या माध्यमातून जे बुद्धिस्ट टेम्पल जे आहे, जे बुद्धगया नावानं जग प्रसिद्ध आहे, त्या बुद्धगयामध्ये जो टेम्पल आहे, ते टेम्पल हे बिहार शासनाने कायदा केला होता बुद्धी टेम्पल ऍक्ट म्हणून 1949 रोजी. त्याच्यामध्ये स्पेशल नमूद केलं की बौद्धा व्यतिरिक्त अन्य तिथे सदस्य असले पाहिजे. परंतु वास्तविक पाहता जे आपल्या देशामध्ये ज्या ज्या धर्माला स्वातंत्र्य दिलेलं आहे, संविधानानं स्वातंत्र्य दिलं का तुमच्या उपासना आणि धर्म जोपासण्याचा अधिकार तुम्हाला आहे. परंतु देशभरातलं सगळं मंदिर असो, मस्जिद असो, त्या त्या धर्माचे लोक त्या समितीमध्ये असतात. परंतु बुद्ध गयाचा आपण विचार केला तर बिहार सरकारच्या कायद्याच्या माध्यमातून त्यांनी कायदा केल्यामुळं बौद्ध व्यतिरिक्त अन्य समाजाचे तिथे पदाधिकारी असल्यामुळं आम्हाला खूप त्रास होत आहे आणि याच्या विरुद्ध आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.